दिल्ली हायकोर्टाने अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवावे अशी याचिका दाखल करणाऱ्याला जोरात फटकारले आहे. ही याचिका आम आदमी पार्टीचे माजी आमदार, दिल्ली सरकारचे माजी कॅबिनेट मंत्री संदीप कुमार यांनी केली होती. संदीप कुमार यांनी आपल्या याचिकेत असा दावा केला आहे की अरविंद केजरीवाल यांना जेलमधून सरकार चालवण्याचा कोणताही अधिकार नाही, त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवले पाहिजे. 8 एप्रिलला या याचिकेवर सुनावणी करताना दिल्ली हायकोर्टाने याचिका दाखल करणाऱ्या संदीप कुमार यांना मोठा दंड करण्यात येईल अशी सूचना दिली. कोर्टाचा वेळ वाया घालवण्यासाठी हा दंड करण्यात येईल असे न्यायाधीश म्हणाले. कारण याआधीही या विषयावर दोन याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, मात्र त्या याचिका दिल्ली हायकोर्टाने फेटाळल्या होत्या. या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती सुब्रमण्यम प्रसाद असे म्हणाले की या विषयावरची ही तिसरी याचिका आहे. याबद्दलच्या दोन याचिका याआधी फेटाळण्यात आल्या आहेत. तुम्ही केलेली याचिका दुसरे काही नसून पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन आहे. यावर संदीप कुमार म्हणाले की मी दिल्ली विधानसभेचा मतदाता या नात्याने व्यक्तिगतरित्या असंतुष्ट आहे की माझ्या क्षेत्रामध्ये असा मुख्यमंत्री आहे जो या पदासाठी अयोग्य आहे आणि जेलमध्ये राहून मुख्यमंत्री पदाचा पदभार सांभाळू शकत नाही. आता संदीप कुमार कोण आहे? तर संदीप कुमार हे आम आदमी पार्टीचे माजी आमदार होते. 14 फेब्रुवारी 2015 ते 31 ऑगस्ट 2016 पर्यंत कॅबिनेट मंत्री होते. संदीप कुमार जवळ SC ST, महिला आणि बाल विकास मंत्रालय होते. मात्र 2016 मध्ये संदीप कुमार एका महिलेसोबत आपत्तीजनक स्थितीमध्ये दिसून आले. त्यामुळे त्यांना आम आदमी पार्टीमधून काढून टाकण्यात आले होते.